हे आहे बाबा काशीनाथ कन्हैयालाल मंदिर.
तुम्ही बारामतीहून इथपर्यंत एवढ्या म्हणून जरी आले ना तरी तुम्ही म्हणजे आता हे झालं काहीतरी
तर ह्याचा असा विषय आहे की श्रीकृष्ण हे या गावी येऊन राहिले होते, अशी आख्यायिका आहे. हा पण काय विषय ह्या मंदिराचा? काय
बारा शतकातले चक्रधर स्वामी आले होते.
कोणते आले होते?
चक्रधर स्वामी हा श्रीकृष्णाचा अवतार होता.
चक्रधर स्वामी. हा हा हा
तेव्हा इथं ब्राह्मणाला वरदान दिलं होतं त्यांनी, जे स्वप्न असेल ते पूर्ण होतील बा. मग इथं जितके लोक येतात जे सांगता पण ते सगळं पूर्ण होतं तुमचं मनोकामना.
हा अतिशय सुंदर हे मंदिर आहे
आणि आठशे वर्षापासून शुद्ध शाकाहारी.
आणि हे गाव पूर्ण शुद्ध शाकाहारी आहे गाव. या गावामध्ये कसल्याच प्रकारचा मांसाहार केला जात नाही. अशा पद्धतीचे हे मंदिर आहे. पूर्ण भक्तिमय वातावरण असं सुंदर असं श्री कन्हैयालाल बाबा मंदिर कनाशी हे जे मंदिर आहे या ठिकाणी श्रीकृष्णाचा अवतार श्री चक्रधर स्वामी या ठिकाणी बसले होते. त्यांचे या ठिकाणी बसण्याचं स्थान आहे. अत्यंत छान असं पूर्ण मंदिर आहे चक्रधर स्वामींचं. दंडवत प्रमाणपत्र. अतिशय छान असं हे भक्तिमय वातावरण. त्या वातावरणामध्ये आपण या मंदिरामध्ये कन्हैयालाल बाबा मंदिर अशा पद्धतीचं सुंदर असं मंदिर आहे. ठिकाणी अनेक लोक भक्तिभाव वातावरणामध्ये श्रीकृष्ण यांचा अवतार असलेले कन्हैयालाल बाबा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या कन्हैया गावामध्ये सध्याच्या आम्ही आहे. सर सुंदर असं हे भक्तिमय वातावरण या ठिकाणी श्रीकृष्णाचा अवतार घेऊन बाबा या ठिकाणी आले होते. त्या बाबांचं या ठिकाणी मंदिर अत्यंत देखणं. तर ह्यांचं कन्हैयालाल बाबा कनाशी श्री क्षेत्र या ठिकाणी हे मंदिर आहे. या मंदिरात आपण आलेलो आहोत दर्शन घेण्यासाठी. या ठिकाणची अशी आख्यायिका आहे की या ठिकाणी जर आपण ऑर्डर घेऊन काही गोष्टी मांडल्या तर त्या संपूर्ण पूर्ण होतात. अशा पद्धतीने या ठिकाणी आलेलो आहोत आपण. सुंदर असं देखणं हे वातावरण आणि त्या वातावरणामध्ये अक्षरशः अशा काचेच्या देखण्या आराशी मांडलेल्या आहेत. त्या माध्यमातून सुंदर असे मंदिर दिसतंय. वाळीत कन्हैयालाल बाबा श्री क्षेत्र कनाशी या ठिकाणी ह्या बाबांचं हे मंदिर आहे. श्रीकृष्णांचा अवतार असं हे ह्यांना समजलं जातं. ह्या ठिकाणी आपण आता नारळ घेतलाय.
पत्वं पुष्पं फलं तोयं यो मे भक्ता प्रेषति सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सोडून
स्वामी महाराजांना आपण नारळ अर्पण केलाय.
अशा पद्धतीनं चक्रधर स्वामी यांचं हे मंदिर. धन्यवाद.
इथे जे लोक राहतात ना, जे म्हणजे ते दवाखान्यात ॲम्ब्युलन्सवरून इथं आणतात त्यांना, पण इथून ते चालत चालत जातात खाल्ला.
हम्म. होय. हा ना.
हां, म्हणजे ते पूर्ण दवाखान्यात फिरतात, त्यांना खूप पैसे खर्च करतात आणि काही बरे होत नाही. इथं आले का चांगलं होतं. इथं आता हे सगळे लोक एक सव्वा एक सव्वा महिना राहतात इथं.
याचं आणखी अशी आख्यायिका आहे की जो कोणी आजारी पेशंट असेल तर त्याला या ठिकाणी आणलं जातं आणि त्याचा होणारा त्रास हा आपोआप दूर होतो या ठिकाणी आणल्यानंतर. अशी हा कन्हैयालाल महाराजांची एक आख्यायिका आहे. इथं कसलाही प्रकारचा आजार मुक्त होतो असं या ठिकाणचे गावकरी ग्रामस्थ सांगतात. अशा पद्धतीनं
नानी देव करणार मी काय
अशा पद्धतीनं हे पूर्ण देवालय सुंदर आणि अतिशय देखणं आहे.
आता इथे जेवढे बी लोक आहे ना, हे सगळे ते भूत प्रेतवाले राहतात.
हा भूत प्रेत झालं.
जेव्हा आता असं पाच मिनिटात आरती चालू होईल आता.
हां हां थांबा की अर्धेला थांबू की आपण.
हां
होय अर्धेला थांबू की पाच मिनिटात होईल चालू.
हा पप्पा, पाच मिनिटात चालू होईल.
हां
पाच मिनिटात चालू होतील आता.
थांबू की पाच मिनिटं काय तर.
हा हा बरं.
हां, हे संपूर्ण देवालय अत्यंत सुंदर देखणं आहे.
या तिथं तिथं बसून घ्या तो.
या ठिकाणी भूतबाधा आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आजारावरती
थांबा ना, तिकडच्या तिकडे निघून जा, तेव्हा देव करू राहतात इकडे यापेक्षा वापर तिथं बसून घ्या.
या ठिकाणी आल्यानंतर सर्व आजार दूर होतात असं या ठिकाणचं आगळं वेगळं श्री कन्हैयालाल महाराजांचं हे एक देवाच्या चरणी अशा पद्धतीने असते.
आणलेलं का कुठं
ते काय तिथं तिथं हा
माणसाला का? हा ते मग जास्त आता आरती चालू होईल ना, खूप त्रास देतात त्याला, खाली
हां त्यांना.
काय म्हणते ते तेरा वीस तीस देवाला चांगले राहत.
उडी बी सोडून. असं आहे का? बरं बरं बरं.
हां
हा चालेल. वीस तीस रुपयाचं तेल घेऊन या, तेल व्हायला चांगलं राहतं.
चांगलं चांगलं होतं. तर या ठिकाणी भूतबाधा किंवा काय बाकीच्या गोष्टी असतील त्या दूर होतात. अतिशय सुंदर आणि भक्तिमय वातावरणामध्ये हे संपूर्ण ठिकाण सुंदर.
ते म्हणे.